काल मला पण कमेंट खूप साऱ्या आल्या आणि तिच्या पण व्हिडिओला कमेंट आल्या. तर तिच्या व्हिडिओवरती अशा कमेंट होत्या की पूजा वहिनी वेळेवर तिला बनवून देत जा की त्याला डबा वगैरे, तो पण मलकाचं जड कामं करतोय. तरी पण ती काही सिरियस होत नाही ना, घेत नाही, तो तर विषय तिचा खड्ड्यातच जाऊ द्या. पण काल आपला गणू गेला तर तिचं लक्ष नव्हतंच त्याच्यावरती, कधी गेला आणि काय या गोष्टी त्याला बिलकुल माहीत नव्हत्या. इथं असली कामं करायची, परत जायचं आणि त्यांचं ते रडगाणं, अशामुळे माझं हलतंय डोकं. तर आता आम्ही जेवण वगैरे केलं, इकडं तोडताव आम्ही ऊस, कुठं तिकडं ते दिसतंय ना तिकडं, इथं भरायची गाडी. शिळं माल राहिलं होतं इथं, त्या दिवशी मोळ्या शिल्लक राहिल्या होत्या, सगळ्या सुकून गेल्यात, त्या मोळ्या भरायच्यात पहिलं. तर तुम्हाला वाटत असेल हा ऊन पडतोय सध्या आणि यानं स्वेटर का घातलाय. स्वेटर घालण्यामागचं कारण म्हणजे असा, मोळ्या उचलताना साईडला आपली मान असते ना, याला लय टोचत्यात, हा पाला वगैरे असला वरबडला जातोय, मग त्यामुळे मी अशी टोपी स्वेटर घातला की त्याची टोपी ओढून घेत असतो कधी पण, त्यामुळे मी स्वेटर घालतो. आम्हाला सुखच नाही, उठा उठा तोडा तोडा बसा बसा बसाय तर भेटतच नाही, भरा भरा आणि उठा उठा आणि तोडा तोडा ते चालू असते. ड्रायव्हर कुठं तर बाहेर गेलाय, त्यांना गाडीच लागना, ते काय तिकडं तिथंच गाडी थांबल्या, त्यांना काही जमच नाही. तर हा काम, या ऊसाच्या कामाची कहाणी सांगतो तुम्हाला, गोड ऊसाची कडू कहाणी. या कामाची कहाणी अशी आहे की एवढा काही पैसा भेटत नसतो आपल्याला मनाजोग, पण एक माणसाला गरज पडलेली असती, जरा जास्त पैसा वगैरे घेतला तर काही पण गरजा पूर्ण होत्यात म्हणून घेतात. तर यातनं पण आपल्याला पण आपली गरज पूर्ण करायची, त्यामुळंच आपण पण घेतलंय. मग नावीला जाणं, आता ती नाही आली तरी पण मला यावंच लागेल ना. दोन्ही पण एकदम लावतात काय मामा? हा उपळ आणि पण एकदम. त्यांना विचारलं म्हणजे हे पण ट्रॉली आणि ते पण एकदमच भरायचं काय, म्हणलं नाही. आज एवढं काही काम झालंच नाही आमचं, थोडंसं तोडलंय. भरती होती पण आपल्या एका टेलरची, यायचंच लय लांब आहे. इथं आम्हाला घर सोडतोय आम्ही सात साडेसातला, इथं यायला आम्हाला वाजत्यात, आम्ही आठपर्यंत तरी घर सोडतो सोडतो, इथं यायला वाजत्यात अकरा साडे अकरा कधी कधी, लांब आहे, त्यामुळं काय एवढं काम उरकत नाही. आता त्या आज मालक बोलला, डाम लावत्यात इथून उठतो. ते असे डाम उभे करतात ना, मग ते पडल डोक्यात म्हणून त्यांनी म्हणलं खालून उठ. सासरा आहे माझा, पूजाचा बाप. मी ते इकडं होते म्हणून ते तिकडं होते म्हणून मी इथं व्हिडिओ बनवत होतो. तर त्यांनी नंतर अलीकडे आले. मग लेकीचा येणार पुळका अजून मला मग येतो राग आपलं. मी तर त्यांच्यासमोर कधी विषय काढत नाही तिचा, घरातल्या गोष्टी. एकतर आपलं कामानं आलोय, लांब लांबच असतोय. पण सुरुवातीला ते काही नव्हते, पण इकडं आपल्यासोबत कामाला ते दुसरीकडे जात होते आणि त्यांनी अचानक आले. मी जेव्हा यूट्यूबची सुरुवात केलेलो बघा, जस्ट नक्की यूट्यूब चालू केलता त्यावेळेस मी ऊसाला गेलेलो असाच मालकी तोड्याला.
ए शाजी, अरे या त्यांना गाडा नाही
तर त्यावेळेस हे मामा माझ्या जोडीला असायचे. जे माझे कोण जुने सबस्क्रायबर असतील ना त्यांना माहीत असेल, हे माझ्या तेव्हा व्हिडिओत असायचे.
आपका नाम है फेर निकले आज वाला बरोबर.
असाच पर तेव्हा आम्ही जवळजवळच तोडायचो. आता कसं माझ्याजवळ आणि त्यांच्यामध्ये, माझ्या आणि त्यांच्यामध्ये दुसरी माणसं आहेत, खूप माणसं आहे आम्ही, पण येण्यातच उशीर होतोय ना, त्यामुळं काम काही उरकत नाही आणि पैसा पण काही येत नाही लय मोठा. काय जेवढा पडेल तेवढं, पण आपल्याला घराचं काम करायचं आहे ना, त्यामुळं घेतलंय मी पैसे. थोडा अजून दहा एक हजार रुपये घ्यायचं, पहिलं दहा एक अजून दहा एक घ्यायचं आणि आपल्याला घराचं काम करायचं आहे. यूट्यूबचा पण पेमेंट आला नाही अजून. यूट्यूबचा पेमेंट लय दिवस झाले आला नव्हता त्याला. एवढं नसतं दिस वाटतं लोकांना यूट्यूब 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 म्हणजे लय मोठं येत असेल, पण कधी कधी महिना दोन दोन महिना तीन तीन महिना पण पगार येत नाही. त्यामुळं घ्यावं लागते अशा गोष्टीचा पण आधार. मग तिला मी म्हटलं जवळ आता हे लोक, गाडी मालक बोलला आज की जवळ घेऊ आता तुमच्या गावाकडेच फड घेऊ आपण. मग मी बोललोय सर जवळ गेलो आपण तर तिला पण आणणार ऊस तोडायला. असं माझं पण मत नाही की तिनं ह्याच कामाला यावं. ती गेली ना कांदे वगैरे कुठं खुरपायला करायला, आणि तोच ड्रायव्हर आला की कालचाच दारू पिव पिणारा तो बेवड्या. आणि कसा बोलत होते ड्रायव्हर चेंज झालाय. त्यांना काय केल्या, ऊसा ऊसाची मुळं असतात ना त्याच्यावरच गाडी फिरवली काल. घरून फोन येतोय तुमच्या वहिनीचा, मी कट केलाय फोन. बिनकामी फोन लावत्यात पोरं नुसतं. ती काय करती फोनमध्ये बघत बसती आणि फोन लावत बसती, उगत त्रास देत. याला त्रिशाकडे देती फोन लावून. त्रिशा काय बोलती ते फोनमध्ये समजत पण नाही, फास्ट बोलती ना ती, व्यवस्थित असं बोलत नाही. एकतर आपल्या घरी रेंज पण नसते. एक व्हिडिओ व्हिडिओ तर सोडा, व्हिडिओ जातच नाही. व्हिडिओ मला लांब जाऊन अपलोड करावा लागतोय, पर फोनसुद्धा नीट लागत नाही.
दोन झाड आहेत, अर्धे लोक आम्ही तिकडं जेवाय बसलो होतो ना, अर्धे लोक इकडं. त्या दोन झाडाखाली निमे तिकडं निमे इकडं. इकडं जास्तच होती कारण हा झाड मोठा आहे. आमची पात तिकडंच असल्यामुळे आम्ही तिकडंच बसलेलो. हे मामा, मी आणि यांची युवाई, आमच्या तिघांची जोडा असायची त्यावेळेस. त्या यूट्यूबच्या व्हिडिओमध्ये आहेत, पान खातानाचे व्हिडिओ आहेत. शॉर्ट, मी त्यावेळेस शॉर्ट व्हिडिओ खूप बनवायचो, कॉमेडीचा विषय असायचा माझा त्यावेळेस. खूप रोज दिसायचे ते माझ्या व्हिडिओमध्ये. ते आज दिसले ना अचानक मी असा कॅमेरा केल्यानंतर, म्हणून त्यांचा विषय काढला. या वयात पण ते तोडत्यात आपलं, त्यांची पण काहीतरी माझी मजबुरी होती, त्यामुळं त्यांनी पण बाबा चार पैसे घेतल्या, त्यामुळे येतात ते दोघं नवरा बायको. मामी तिकडं बसली आहे, ग बाया बाया अजून आहेत तिथंच. आम्ही आलोय उठून, आता गा डाम लावायल्यात, आता उठून भरायचं. काय एवढा आहेत मग आपली माणसं म्हणून नाही कोणाच्या जवळ जात ना काय, अंतरानंच असतोय लांब लांब.
नंदी लागा छकड़ा लगा रहा.
स्वेटरमध्ये लय धकतंय सध्याला, गरम व्हायला लागलंय, पण घालावं लागतंय कारण हा पाला खूप टोचतो. मुळ्या पण रुतत्यातच की असं पण लय वजन पण असतंय मुळीमध्ये. छातीतच दुखायलंय माझ्या तर दोन दिवस झालं. काम नकोच वाटतंय मला हे, पण नावीला जाई शेवटी आपल्याला लागणार आहे पैसे, त्यामुळे आपलं चालू आहे.
ए संत्या, नंदी कळा लागू काय तुझं भरायची येत.
ऊस पण मी एवढा नाही खात आता, ऊसात असून मी ऊस नाही खात, कारण कसं पण परत जेवताच येत नाही, तोंड वरपून जात आहे. माझा लुक सध्या तरी भारी दिसतोय, अजून महिन्या दोन महिन्यानं काय ओळखू येतो का नाही काय माहीत. तरी पण मी कपडे मात्र मी असला काम असो ना कसला असो, घाण कपडे मला आवडत नाही, त्यामुळे माझे कपडे टॉपटॉपच असतात. टी शर्ट घालाय सोडून दिले मी, कारण ते कसं भाया वगैरे निघत नाही. हे ग्लव्स वगैरे वापरतोय कारण हात कट होऊ नये, त्यामुळे जरा अवतार हाय बरा, पर महिना दोन महिन्यानं कसा होईल देव जाणे. ड्रायव्हर शेवटी तो आलाच, तेव्हाच कुठं ट्रॅक्टर निघाला तिथून. तो असतो दारूच्या नशेत फुल, कुठं पण गाडी ढकलतो. काल मुळ्यावरतीच गाडी ढकलली त्यानं. चला भेटू परत दुसऱ्या व्हिडिओत, लागतो कामाला. सासू सासरे ते सगळे आहेत, पण मी लांबच असतो, मग अंतरानं असलेलं बरं. ते काय तिथं दिसतात ना.